सांगणार आहे मला आधीच सांगा.
मी काय देवा या जन्मी भेटला, परत ह्याच्या पुढे जन्मी नकोय मला.
हा.
तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज आहे वटपोर्णिमा. तर सगळ्यात प्रथम सगळ्या आपल्या ताईंना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर रेडी झालो तर आम्ही दोघीसुद्धा, ताई सामान घेऊन येते आणि जायचं आता वडपून जायला. तर 10 1:15 वाजलेत आत्ता. तर आमच्या इकडे सकाळ सकाळ लवकरच सगळ्या जणी काय करतात की वड पुजतात आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांच्या ज्याच्या त्याच्या कामधंद्याला सगळे जातात. तर हे पहा, हे आली दोघींचे ताट घेऊन.
तर सगळ्या आपल्या गोडताईंना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता जाऊयात वडाचं पूजन करायला.
तर गाडीमध्येच लावली, गाडीवर आलो होतो दोघी जणी आणि आता बाकीच्यांना घेऊन चाललोय. जेवढ्या जेवढ्या राहिल्या होत्या तेवढ्या बऱ्याचशा जणी वड पुजून पण गेल्या, कारण दिवसभर त्यांना काम असतात भरपूर. तर जरा लांब जायचंय <laughs> कारण जवळ जे झाड होतं ना ते तोडून टाकलं, कारण रस्त्याचं काम चाललंय त्याच्यामुळं.
इथंच झाड लावायचं.
इथं लावलं पाहिजे.
कुठे रोडचे काम झालं का इथं खुसून द्यायचं एकच.
हा येईन नाही काय मोकळी जागा आहे. हवा भरपूर चालली. आणि इकडं आमच्या इकडे बघा ऊसाचं जास्त करून कांद्याचं लागवड जास्त करतात. ऊस खूप कमी असतो पण तरी सुद्धा केलेलं आहे इथं. फायनली पोहोचलोय आणि जास्त काही मोठं झाड नाहीये, छोटंच आहे, कारण की जास्त शेतामध्ये असतात त्याच्यामुळे ठेवत नाही कोणी, तोडून टाकतात. पण तरी सुद्धा आता हे आहे. तर आता हे इथंच आता आम्हीच शेवट राहिलोय वाटतंय.
बॉटल आणली पाण्याची.
हा
एकच तांबे आहे.
दोन इथं फार शांत झाल्यात. काय मागत आहेत काय ना बाई मनातल्या मनात देवाला नवऱ्यासाठी.
असाच नवरा भेटू दे सात जन्मी.
जर असं आहे का?
कारण ह्या नवऱ्याला चांगलं खूप किरकिर किरकिर कुरकुर करून ट्रेन केलेलं असतं.
ट्रेन केलेलं राहतं.
हा, त्याच्यामुळे मग ते मग तरी बिना चपलीचे आले नाही.
आमचं तर रोजच भांडण आहे बाई, एक दिवस नाही खाडा.
आणि मग दुसऱ्याला एवढं टायमाला कुठून ट्रेन करायचं, त्याच्यामुळे ट्रेन केलेलाच आम्हाला दे बाबा.
<laughs> मागा मागा मनातल्या मनात मागा नवऱ्यांना काहीतरी. गपचिप राखा चलू, नाही तर मोठ्यानी मागा, कळण तरी नेमकं कोण काय बोलतय ते, काय मागत आहे.
ताटांना नका पा हे लावू, आता त्या भांडणार आहेत आपल्या संग. आता त्यांच्या संग हे केलं तरी कुणी काय काय मागितलं नवऱ्यासाठी सांगता का जरा?
माझं आयुष्य त्यालाच लाभो.
आणि तुम्ही हो भक्तीबाई, तू काय मागितलं सांग.
आमच्या भक्तीबाईची पहिली वट पौर्णिमा आहे.
भक्ती सांग लवकर, आम्हाला तर त्याला काय मागितलं?
तेच मागितलं तुम्ही ते. काय म्हणते काय बोल लवकर, नाव बी घ्यायचे, चल सांग लवकर काय मागितलं, काय मागितलं सांग.
तू बोल बोल, नाव घेऊन बोल, चल आम्हाला तर त्याच.
हा, आमच्या नननबाईचं आगमन होत आहे इकडं आणि वडाला डिमांड आलाय म्हणता. वडाला डिमांड आहेच कायमच.
ए, त्या बाईचा घे पहिला भसाती, त्या मधल्या बाईचा घे पहिला.
ते काय काय मधल्या बाईच घेते.
हो, मधल्या बाई.
मधली बाई लय उशिरा आली.
अयो, या म्हटलं नाही तिचं नाही आवरायचं लवकर म्हणलं मग चला. पण लय भारी साडी, लय भारी दिसता बरं का पण.
भारी. मरू दे, डोकं नाही विचारलं, साडी लय जाणार.
नाही
गेलं कोणीच दिसेना बाहेर लोक.
हे बरं भांडू नका.
घ्या पहिलं फेरे मारे की झाले.
ध्यानात राहू द्या, सहावा चाललाय.
चार झाले, पाच.
चार कुठे ते? हा, हे सहावा. हे बघा माय, सहावा एवढा चालला.
ए सव्वा.
दोन जन्म
ते नवरे बघा मोजा किती फेरे आहेत. नाही तर आपण पाचच जाऊन आले नवरा होय.
अगं बाई, नवरे पाचच आहेत, पाचच झाले.
हा, बरोबर आहे.
जास्त नाही बाई, झाले ते थोडा. नाही थोडीच नाही, थोडीच नाही बाई, दे टाकून तिथं.
थोडीच नाही ना, थोडीच नाही.
ए या तुम्ही चौथी चौघी जणी ती.
ए मला भक्ती भक्ती सांग लवकर काय मागितलं.
बोलले का? हा.
काय भक्ती सांग ना काय मागितलं.
काय मागितलं?
आधीच माझं आयुष्य त्यांना लावलं. आणि तू काय मागितलं पल्लवी बाई? जन्मजन्मी असाच मिळेल. कमून कमून ग बाई?
लय जीव लावितोय.
लय जीव लावतोय. ते एक टेटू आहे ना.
काय नाही होत एवढं काय त्याला.
ए, पुंजा ना, पुंजा ना, तुम्ही राहिलेला तुम्ही आता.
हा, ते टेटच आहे ना, लय नटून जाऊ नका.
मनीषा नटून जाऊ नका ना तर त्या बाया म्हणते तो नवरा मला पुढे मी भेटू. ऐकलं माझ्या.
मोबाईलला बाजूला मी बी असं मी काय म्हणते, तुम्ही काय मागणार आहे मला आधीच सांगा.
हा, मोबाईललाच. हा. मी काय देवा ह्या जन्मी भेटला परत ह्याच्या पुढे जन्मी नकोय मला.
हा. अयो!
ए, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, तू व्हिडिओ वैतागले फार त्याला.
हा, कमून व्हायचं असं नका म्हणू, असं नका म्हणू.
नकोच. नाही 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 नाही, एवढा जन्मी राहून दे का बाई.
बघितलं का डायरेक्ट बोलली मनीषा. भारी नाही.
मग काय काय ग काय
काय नाही तू बोलली तसं.
मनीषा ताई म्हणल्या पुढच्या जन्मी नको येऊ.
काय म्हणायचंय ते आपल्या आपले
मला नाही लागत पुढच्या जन्मी.
अयो.
मी दुसरा शोधीन, मी दुसरा शोधीन, भारी शोधीन टाकाटक.
ऐका भारती बघ आता.
मला बेवडा नवरा लागत
ए हिला लागतोय, तिला लागतोय, यांना बी नाही लागत.
हा, मनीषा ताई काय म्हणल्या? मनीषा
मला बेवडा नवरा नाही लागत.
बाई माझं दगडात म्हटलं बाई कविता.
ऐकते न ते.
ऐकू दे ऐकलं तर.
यांना बी, यांना नाही लागत.
त्याच्यासाठी ह्या बारीने आले तर मोठा आंबा घेऊन आले.
भारी फुलं
हे एवढंच पूजन करते आता.
ए, तुम्ही वाटा नाही भरीत का हो?
कविता ताई तुम्हाला
वाट्याला नाही पीस आणले आम्ही.
पिसा नाही पण नुसतं आंब्यानी लागतोय ना.
तुला लागतोय ना म्हणजे आज काय नाही?
मला नाही लागत. मला काय लागत? हा वैतागलो आम्ही.
अरे तुम्ही वड पूजायला का आला राव मग?
आलोच मला आता हयत म्हणून
तुम्ही आले म्हणून आलो आम्ही पण.
मला अजून हे
अरे खुशाल डायरेक्ट डायरेक्ट म्हणतात बघा या बाया नाही लागत आम्हाला म्हणतात.
डायरेक्ट माग नाही पुढे नाही. आता दोरा सापडायचा नाही शेंडा.
आणि जर नवऱ्याने व्हिडिओ बघितला मग बाई आणि मग चोप भेटेल ना चांगला.
आणि बघा जायला नवरा काय आणि आपल्या हात कुठे गेले तो भेटायला. हा मग ते नवरा आपण
खरंय तुमचं, खरंय.
हो, मी करते उभं राहा मग एक जण या आणि मग.
ऐकते. हा ये ना ये ना.
भुका लागल्या
भूकच लागल्या झालं
हे ना, इकडे फोटो सेशन चाललंय. मनीषा ताई म्हणतात त्यांना भुका लागल्यात.
त्याच्यामुळे पळते फोटोला त्या बाप. आमचा दिवा पेटाना ना अगरबत्ती पेटाना. मग नको म्हणले ठेवलाय.
आता तुम्हाला नवरेच नको म्हणले होते. हा, नवरे नको म्हणतात.
लागतोय मग नाही लागत.
नाही नाहीच लागत.
नको बाय, नकोच.
हा
लयच वैतागल्यात नाही? फार वैतागलो बाय.
ह्याला असं डायरेक्ट बी म्हणते वडापाशी येऊन.
हा, डायरेक्ट डायरेक्ट वाडा वड दे बाप्पा, ह्या जन्मी राहू दे, पुढे जन्मी नकोय.
बदलायचं आहे आम्हाला,
बदलायचा.
आम्हाला बदलून टाकायचं.
अरे तुमच्या नवऱ्याने ऐकल्यावर मी व्हिडिओ टाकणार आहे बरं का.
बिंदास बिंदास बिंदास
बिनधास्त घ्यायचंच काय त्याच्यात?
बिंदास, डर नाही त्याला, डर नाही.
त्यांनी बदलावा आम्ही बदलावा.
हा चला, झालं का?
नको बाई, आम्हाला तेच लागत आहेत बाई.
तुमचे राहून दे राव, आपला बदलायचा आहे मला.
होय ताई, आपल्याला तेच लागत आहेत.
आम्हाला तेच लागत आहे. मी त्यांच्यासाठी बिनचपलाची आले, मी त्यांच्यासाठी बिनचपलाची आले.
आम्हाला तर 7 जन्मी पाहिजे बाई. माझ्या नवऱ्याला तर सुपारीचं सुद्धा व्यसन नाहीये, सुपारी सुद्धा खात नाहीत ते.
मग मग
मला तर तेच नवरा पाहिजे 7 जन्मी. मला तर एवढ्या जन्मी बास बाई.
इकडं बाकीच्या यांना बी लागत आहेत.
त्यांना बी लागतात त्यांचे.
भक्ती, आम्हाला दादा लागतो ना?
बघ चांगलं बघ.
भक्ती उठा.
लागत आहेत.
आम्हाला दादा लागतो ना?
तिची पहिलीच वटपोर्णिमा आहे, त्याच्यामुळे ती हा म्हणती.
तिचा व्हिडिओ टाक पाहिला.
नवरी बाई
तुम्ही आधी तुम्ही
लेक एवढ्या जन्मी लागायचे आम्हाला.
नाही, नाव घे नाव.
नाव घेणार आहे आम्ही एवढ्या भारीनी, एवढ्या भारी नाव घेणार आहे.
चांगला मग घे.
एवढ्या बारणी पुढच्या बारणी
पुढच्या बारीने आम्हाला यांचे लेक लागत नाहीत, आम्ही दुसरे शोधू.
नाही भया, बघ बाय आता आम्ही दुसरं शोध होती.
इकडे बघू, बोला. हा, एवढ्या जन्मी पास तुमचे लेक आम्हाला.
अहो आंबे राहिले ना, आंबे आंबे
अगं झालं का नाही तुमचं?
बघून वाईटच नाही
इथं पाणी काय?
दमा चांगलं मागू द्या ना देवाकडे.
म्हणा.
काय नाही करता बाई तुम्ही, काय कळतच नाही.
बाई, आम्हाला लागत आहे तर आम्हाला चांगलं मागून द्या.
बरं म्हणल्या बरं.
ए भंगारवाला बंद कर.
लई दिवसातून भेटलोय बाबा.
आता मला वाटतं याच्यातले निम्म्या म्हणले असते ना, आम्हाला नको इथं देऊ नको अजिबात.
हा, बऱ्याचशा म्हणल्या.
नाही नाही,
काय काय मनातून बरंच म्हणल्यात पाहिजे ना आम्हाला, पण कारण घरी जायचंय ना त्यांना, त्याच्यामुळे.
बरोबर मनीषा ताई, मी तुमच्या पुढे.
बरोबर आहे का नाही? हा बरोबर.
शाबास.
हा, चला आता उठा.
भीती वाटते भीती.
हा म्हणून पण मी डायरेक्ट
काय डायरेक्ट. हा, मोजी जाऊन दे, एखादं जास्त झाला ना कमी झाला तर.
जास्त काय बाया कमी झालेला फरक
तोडून नाही येत, चांगली येतात.
मावशी तुम्ही घाला ना, तुम्ही घाला ना. येणे त्यांच्यात
त्यांनी दोरा दोरा आणायला गेल्या ना त्या.
दोरा नाही गेल्या त्या.
आता तिसरा आहे मनीषा, जास्त नको, जास्त ते 7 होऊन दे ना.
सात करायची का?
7 करू बाया, जाऊ दे.
मग परत येईन बरं का.
नाही नाही, तशी जीव लय लावीत येत का?
अरे सात जन्मी.
हा
तशी जीव लय लावीत येत.
पण मग मग
पुरे
मग जुळायला नाही तर तरी होती का?
फक्त दारू पितात म्हणून का?
फक्त दारू पितात म्हणून वैतागलो. यावा ना गाडीवर त्याला घेते बाई, पण यायना ना गाडीवर.
मग दारू
वाट बघत होते मी.
हा
यायना ना.
काय माझ्या लेका घ्यायला करते का?
ह्या बाबा काय त्याच्यासाठी तिथं आले वाडाला.
आणि तर मग उलट चांगलं म्हणा उलट.
झालं ना बाई आता.
सात आहे ना.
सहावा आहे, सहावा आहे का? अगं बाई, गाडीत नको चुकून देऊ.
गणित चुकलं तुमचं.
अहो, मला तर वाटलं सातवा आहे. नको आहे, एखादा एक्स्ट्रा होऊन दे, मरू दे बा.
अहो, त्यांनी मला काम सांगितलं मोजायचं ना, असं कसं?
हा, मग. आम्ही तुमच्या पुढे जाऊ मग आमचा एखादा जास्त होईल बरं का.
काय येतं पुढं? आता झालं वाटीभर पारसात पारडाय मा इथं इकडं पारसात देता मला.
हा. नाही, तुम्हाला घ्या आणि तिकडे देतो.
खात राहायचं.
वाटा पार्सल करा. अशाच पुढे द्या.
वाट्या द्या द्या टपा टपा.
वाटे जाशी फिरून द्या ना त्या.
पुष्पाला कोण देईन प्रसाद? मी घे नंतर.
जाऊ द्या पुढं.
अहो, काय चाललंय सराच्या ताटाच्या तीनशे.
देते.
काहीतरी म्हणतात ना, दादल्याचं नाव सांगून घ्या.
तो काय ते हे चाललं काय दादल्याचं नाव सांगून द्यायला.
सांगायचे दादल्याचे.
सगळ्यांनी बाई वाट घ्या, दादल्याचं नाव सांगून घ्या.
सांगून जा.
ते बायचा पहिला हिडे घेऊन टाकून दे त्या बाई.
दादल्याचं नाव सांगायचंय सगळ्यांनी.
इकडे चालू आहे म्हणे, असं ते थोडी.
आवसावर घे मग मला द्यायला पाहिजे.
नाही आल्याच देणार येत नाही.
नाही का द्यायला येत नाही.
चला पुढे ते चला, रेल्वेचा डब्बा
यायला लागलं येतच नाही.
6 वेढे घातले वडाच्या
पुढं.
वडाच्या झाडाला घालते फेरे.
झाडाला. आयो. 6 वेढे घातले वडाच्या झाडाला, प्रदक्षिणा घातली 108. रावसाहेब सोबत बांधली जन्माची गाठ. अरे वा.
घ्या तुम्ही, घ्या, नंतर घेते.
बाय तवा भात ध्यानातूनच गेलीस तरी आणि एवढी पाटके
घ्या.
आणि जातेच राहत.
मला तरी देवाच्या.
चांदीच्या वाटी, चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, वडाच्या झाडाला मागते शंकररावांना 7 जन्मासाठी.
वा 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 वा. आम्हाला
आपलं काय
झाकझुकच एका नंबर असतो त्याला. नाही नाही.
सती सावित्रीने व्रत केला शक्तीपेक्षा युक्तीने. सती सावित्रीने व्रत केला शक्तीपेक्षा युक्तीने. समीर रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. वा वा. ए काय सुट्टी कोणाला नाही इथं?
सोपा घ्या, सोपा घ्या.
सोपा घ्या, सोपा
कविता घे, चल घ्या. महादेवाची पिंडाला हार घालते वाकून जाऊन द्या, चिंता
आज कुठे आहे वटपौर्णिमेचा दिवस आहे, आज चांगला घ्या.
ए, आम्हाला येते.
आम्हाला येतच नाही.
वडाचे नाही.
हा.
अहो दुसरे घ्या, वडाचेच घ्या म्हणून नवस आहे का?
कविता तू घे.
One bottle two glass Santosh is my first.
वा.
लय भारी. आणि काय म्हणते, असा नवरा बी नको म्हणते मला. आणि नाव कसं घेतलं? पक्षी वनी देतो शोभा, मच्छिंद्राच्या पाठीमागं परमेश्वर उभा.
पौर्णिमा म्हणजे सात जन्माच्या गाठी. अमोलराव भेटू मला सात जन्मासाठी.
अरे वा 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 वा. कोण राहिलं? सुनीता ताई राहिला, घ्या लवकर.
कविता राहिली.
बाई बिना चपलाच्या वडाला येत्यात आणि काय लाज येत्यात.
यायला दुसरा घे आपलं तसं घे.
जो घे, जो येईन तो घ्या.
तसंच घे. येते येते. घे तसंच घे. जाऊ दे आणा घे तसंच.
मंडेरे तर आंबा.
शोभा. आण.
कविता ताई घ्या. बाई काय लाजत्यात बाई या.
कविता तशीच आहे मायावानी. लाजत नाही, ध्यानात नाही येत, लाजत नाही आम्ही, ध्यानात नाही येत.
आणि रात्री
अयो काय करायचं?
यांची पूर्वतयारी असते प्रत्येक वेळी.
उद्या आपल्याला वडाला जायचंय.
कोणता कार्यक्रम असो ती मोबाईल घेते उखाणा पाठच करते त्या कार्यक्रमाचा.
गांधी मेले स्वर्गी गेले महाराष्ट्राला करते तार सखारामाच्या जीवासाठी लेते मंगळसूत्रात हार. बस बस घे ना घे.
वा वा वा. मग घ्यावं लागत हो ना. नाही येत? आता बोलू का मग? घे पटक्यास.
बोला बोला तुम्ही दोघे आता ताई बोला एक बोला बोला.
हा आता जावा जावा येत आम्ही. पटक्यास पटक्यास. नाही येत?
अगं घे ना घे ना.
अ, चंदर चंदर इकडे या. घे लवकर. अजून कविता राहिली, पटक्यास घे.
कवितान घेतलं
नाही कविता कविता स्वाती राहिली ना.
ध्यानात ठेवा. लावत होते कुंकू त्यात पडले मोती, गोरखपती मिळाले सौभाग्य मानव.
वा वा वा.
घ्या ना तुम्ही.
ए घ्या आता पटक्यास चल.
हा, घे बाई, घे घे एखादं घे ना. काय आलं तुला हे अवघड आहे घ्यायचं घ्या.
येत नाही म्हणजे काय आता तमाशा ह्यो? चंदरला बोलू का मग?
आवरा आवरा.
घे घे घे. आता बाई सांगा घ्यायला.
घे
नाही.
आ, चंदर इकडे या 2 मिनिटं. सात मोडाला फेरे घालायचे ना तो उखाणा घ्यायला लावायचा. आ, ट्रॅक्टरवर नका चढू.
घे बाई.
मग सात फेरे घाला ना तो उखाणा घ्यायला लावा. घे ना, नाव घे ना.
घेते आले बेटा.
आले म्हणजे आले ना. इटा विटा 36 इटा म्हण.
आणि पुढं
पुढं संतोष सोडून सगळे फुटा. बाटली घेऊन तिकडे बाटली घेऊन तिकडे पेटा. हा बरोबर आहे. काय घ्यायचं बाई आज आपल्याला? मऊ मऊ साडीला साबण लावते पिया. आणि संतोषरावांनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
तुमच्या नवऱ्याचं का संतोष नाव आहे काय?
कोल्हापूरच्या देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, राजूचं नाव घेते वट सावित्रीच्या सणाला.
नाही नाही, सोन्याचं कळस आणि राजूचं नाव घ्यायला मला नाही आळस, मला नाही आळस.
कोल्हापूरच्या देवीला वाचला होता.
अहो कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा कळस, दोघी टू इन वन नाव घेऊ. ऐका, यांच्या नवऱ्याचं नाव राजू आहे आणि माझ्या नवऱ्याचं नाव राजू आहे. जाऊन दे संगच दणका. काय आहे, देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि राजूचं नाव घ्यायला मला नाही आळस.
तसं नाहीये, तसं नाही, मी मोबाईल मध्ये वाचलंय.
जोडलं ना?
हा तसंच आहे.
आळस ना दुसऱ्याचं आहे, याचा याला आळस म्हणतोय.
अहो मी जोडला आळस, माझा आळस फेमस आहे, तुम्हाला माहित नाही का?
तू जो आळस जोडला तू, पण मी वाचलेलं.
बरं जाऊन द्या आता.
बाई मला वडा येतच नाही बाई. वडाचं नाव घेऊ कोणता झाकझुक चालू वाटत नाही.
दुसरा घ्या ना
सगळ्यांनी नावं घेतलीत आणि शेवटी सगळ्यात मी लहान आहे म्हणून माझा नंबर नाही, माझ्यापेक्षा भक्ती इथं लहान. <laughs> पहिलीच वटपोर्णिमा होती तिची. आणि घेऊ का ना?
घ्यावंच लागल.
घेऊ का?
घे.
<laughs> नीलवर्ण आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, नीलवर्ण आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, राजेंद्र रावांसारखा पती मला जन्मजन्मी हवा.
वा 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 वा.
तर मस्तपैकी उखाणे वगैरे सगळ्यांनी घेतलेत. आणि आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक सण म्हणजे तिथे फुगडे, झिम्मा फुगडी हे खेळ आलेच म्हणायचं. आणि उखाणा ही सगळ्यात इम्पॉर्टंट उखाणा. तर आता सगळ्यांनी जोड्या जोड्या तयार केल्यात आणि आता फुगड्या खेळणार आहेत सगळ्याजणी.
नाही नाही.
दमानी खेळा, नाही तर जोरात खेळतात तर पडा नाही एखादी. गाणे म्हणा बरं काय, गाणे म्हणा.
मनीषा काय गाणे?
फुगडी
मला सकाळी माझ्या गोविंदा तू, सकाळी माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
चला.
चला भक्ती, आज कस काय वाटलं?
सगळं सज्जन ना मा भावाला असं नाव ठेवी का?
हा, माय भाऊ सज्जन आहेत म्हणून तुम्ही आहात. आणि तुमचे भाऊ
असं आहे काय?
तुझा भाऊ किती जीव लावितो, माळ काढून टाकली तुमची.
नाही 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 लय जीव लावतोय. काय जीवाला करती?
हा? रोज मटण खातात ना.
काय जीवाला करती?
होय, आमच्या भावाने हे केलं.
येऊ दे मामांना.
येऊन दे मामा, येऊन दे मामाला वाट देऊ आपण. होय इकडं अशी
एवढी बाय लय भांडती बाई आमच्या संघ, सगळ्यांसंग.
हा, ती नंदाचं काम असते.
भांडत नाही. मला लई येड्यात काढीत या एवढ्या 10-12 भाव या.
आम्ही नाही काढीत बाई, तूच काढी ती बाई आम्हाला येड्यात लय.
मग येड्यात नाही काढीत तर काय करते या?
आमचा भाऊ किती जीव लावितोय तुम्हाला.
तू आमच्या भावाला बोलली म्हणले आम्ही बोलणार ना.
काय करते त्या भावाला? रोज पिऊन येतोय, रोज पिऊन येतोय, काय करते त्याला?
आपण जीव तर लावितात ना राव.
जीव लावित ना, पिऊन काय आहे ना म्हणा जीव.
हो, आजचीच.
आजचीच आहे म्हणते बाय, आरती म्हणत काय उगावती पौर्णिमा धरीत असते.
आजचीच. उगवतीच आहे ना मग आजची येड्या.
थांब काय, चिन्ह नको जाऊ, पलीकडे नको जाऊ.
छान अशी वडाची पूजा सगळ्याजणी करून आलोत. आणि आता आमच्या वस्तीवर एक 5 मंदिरं येत. तर एक तर आपल्या महादेवाचं, दुसरं हे मळाबाईचं मंदिर आहे मळगंग्या मातेचं, त्याच्यानंतर तिसरं मंदिर आहे आपल्या मारुती रायाचं, आणि चौथं आहे काळूबाईचं, आणि पाचवं आहे महालक्ष्मी मातेचं. असे 5 मंदिरं आहे. तर आता वड पूजन झालाय, तर आता सगळ्या मंदिरांचं आम्ही दर्शन घेणार आहे. तर हे पहा इकडे यांचं दर्शन घेत आहेत सगळ्याजणी.
दर्शन घेतलंय सगळ्या मंदिरांचं, आता चाललोय घरी. बाकीच्या सगळ्या पळाल्यात कारण की आता गडबडच.
भुका लागल्या.
हा भुका, कारण की वड पूजन झालं की आपल्या म्हणजे सगळीकडे असंच असेल ना की वड पूजन झाला का लगे उपवास सोडायचा. हा सगळीकडेच असेल. भुका लागल्यात म्हणून पळाल्यात वाटतं.
ज्याला वाटत ते सगळ्यांना
मनीषा ताई लय भूक लागली का? थांबा ना, भूक लागली ना?
उपाशी सकाळ
तिला भूक नाही लागली, माझ्या भावा संग भांडायचं तिला घरी जाऊन.
भांडायचं मला भाकर खाईन मग भांडण.
पण भाकर नाही खायची आधी, भांड तू मग भाकर खाय.
भाकर खाईन आणि मग भांडण.
नाही, भाकर खाता खाता भांडावा, काय नाही होत.
नाही नाही, मग भाकर कमी जाईल.
एक
अगं मग घास नाही ना गिळायचे.
गिळण गिळण काय नाही होत, दोन्ही काम करा.
नाही नाही, भाकर खावा का भांडावा?
भाकर दोन्ही काम करायचं, भाकर खायची आणि भांडायचं पण.
हा नाही नाही, भाकर खाल्ल्याच्या नंतर भांडण.
अहो म्हणजे पोटात पोट,
नाही, खावा का भांडावा, खावा का भांडावा, खावा का भांडावा, खावा का भांडावा.
अहो तसं नाही, पोट भरता भरता भांडणाला पण जोर येईल.
पोट भरत नाही, भांडणं पुरे होत नाही.
दोन्ही काम होत आहे.
चला घरी चहा घ्यायला. यायचं ना पुढं, चला.
आपण चलत चलत आलो, लय वड लांब होता, तर बाकीच्या सगळ्या गेल्यात पळून आणि आता आम्ही बसलोय, उन्हातून आलो त्याच्यामुळे सुनीता ताईच्या घरी बसलोय. आणि सुनीता ताईने मस्तपैकी बघा लिंबू सरबत बनवून आणले आमच्यासाठी. आम्ही तिघीच जणी राहिलो.
प्यायला या, प्यायला या सगळेजण.
हा पहिला या म्हणतात सगळेजण, तर आम्ही तिघीच राहिलोय, बाकीच्या सगळ्या गेल्यात आता.
तुम्ही पण बाकी या लिंबू सरबत प्यायला या सगळे.
तुम्ही पण घ्या ना.
आणते मी, मला आणते.
लय ऊन आहे, खरंच लय ऊन आहे. तर रोज किती आभाळ येतं, पाऊस येतो.
ऊन आहे ना, ऊन ऊन असल्याच्या नंतर काय नसतं, पण आपण घरात असतो त्याच्यामुळे मी लय आजीबेवानी बसले असं तुम्हाला वाटत, पण जाऊ द्या मरू द्या, काय नाही होत, दमून आले. तर रोज म्हणजे बाहेर गेल्याच्या नंतरच ऊन समजतं, घरात असल्यावर काय ऊन कळणार आहे, काय माहिती.
हा घरात
अगं तरी पण शिराळ पडतं, जरा पावसाचं वातावरण होतंय, पण आज मात्र आणि सकाळी आलं पण होता.
रोज आभाळ येतं, आज जास्त ऊन.
अहो मला वाटलं आज आमच्या वटपौर्णिमेचा पचका होतो काय काय माहिती, पाऊस जर यायला लागला तर काहीच होणार नाही म्हणलं. बायका म्हणजे धावपळ करू करू पटकन वड पुजून पळून जातील, कुणी एवढ्या इंटरेस्टनी वटपौर्णिमा साजरी करणार नाही. पण बरं झालं आपलं नशीब चांगलं आहे का नाही?
चांगलं आहे आपलं नशीब, आपली झाली ना.
हा, देवाला वाटलं आज वटपोर्णिमा आहे, कुणी नवरे मागत आहे कुणी नाही मागत म्हणून नको पाऊस.
आमच्या या मॅडमनी नाही मागितला, ती म्हणते नको मला पुढल्या जन्मी.
मनावर दारू पितो हो, नाही प्रेमळ लई आहे हो.
आता प्रेमळ तर आहे ना हो, दारू जरी पेत असला तरी.
पण दारू सोडवण्यासाठी प्रयत्न करावा मग.
हा प्रयत्न करीते पण होतच नाही, काही सक्सेसच होत नाही काही.
बरोबर आहे, यांच्या बरोबरीने बऱ्याच महिलांचं असंच झालेलं आहे 100%. आणि यांचं कसं आहे, तोंडावर बोलतात डायरेक्ट काय असेल ते, आणि बाकीच्यांचं कसं आहे झाकली मुठ, बाकीच्यांचं कसं आहे झाकली मुठ 1.25 लाखाची, फक्त डांबून धरायचं, आतल्या आत मनाला खायचं आहे की नाही मनीषा ताई?
काय उपयोग आहे दाबून धरल्यावर? सोडा तुम्ही मोकळ्या सोडा कुठी.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे, मोकळे नाही सोडलं तर दाबून धरलं तर ते 1.25 लाखाची मूठ 2 लाखाची होईल नाही का नाही?
1.25 लाखाची मग 2.5 लाखाची होईल ती.
बरोबर आहे. काय होतं ना, जोपर्यंत सहनशक्ती, जोपर्यंत माणूस सहन करता ना तोपर्यंत त्या माणसाला म्हणजे आणखी त्रास होत जातो. ही गोष्ट मात्र खरी आहे की नाही?
ऐका ना, पण जाऊ द्या ना, तुम्हाला दोन जावई आले, दोन जावई, एक नाते, एक नाते.
बरोबर आहे. हा, जावई आलेत मला दोन. एक नात झाली, मग सगळंच भारी झाले.
हा, मग काय एवढं टेन्शन घ्या,
फक्त थोडासा नवरा थोडा हे करतो.
जाऊन द्या, सुटन दारू काय नाही आता, सुटन सुटन पुढल्या वर्षी वडाला मग मागा,
काय नाही सुटत. बर. मग मग बाई, मग वडच घरी आणि उचलून.
पुढच्या वर्षापर्यंत सुटू द्या असं म्हणायचं वडाला.
बर.
चला सुनीता ताई निघतो. आमचा ध्रुव वाट बघत असन घरी, कारण 1.5-2 तास झाले तिकडे हिंडतो. आम्ही घरी चाललेले.
आम्हाला पण भुका लागल्यात, आम्हाला बी भुका लागल्यात.
हा.
आम्ही थोडस तिथून सुटलो का मग आम्ही सुटलो.
हो, मग इकडं आलं की आमच्या चांगल्याच गप्पा रंगतात, कारण की मग हा
जास्त येणं होत नाही कधीतरी रेअरली, मग आलं की मग टाइम नाही बघत आम्ही मग.
ध्रुवाला त्याच्या पप्पांजवळ ठेवलंय, तर ओरडत असन आता. चला
चला चला चला.
आलोय घरी आणि आता भूक खूप लागलीये. ताई तुला लागली का?
हो लागली ना, खूप लागली.
तर आता उपवास सोडायचा आहे.
तर आमच्या इकडे ना उपवास, वडाची पूजा केली की लगेच उपवास सोडतात. तर सगळं रेडी आहे जेवण. आता जवळजवळ 1:30 1:45 वाजत आलेले आहेत. बराच वेळ तिकडच होतो, तिकडच टाइम स्पेंड केला आज मैत्रिणींबरोबर, जावांबरोबर, नंदांबरोबर.
हा, की स्वयंपाक वगैरे आम्ही लवकर उरकून गेलतो सकाळीच, कारण आज स्वयंपाकामध्ये वटपोर्णिमा स्पेशल थाळीमध्ये आज आम्ही बनवलंय आमरस, भजी, कुरडई आणि पनीर आणि चपाती आहे ना ताई, आणि डाळ भात, अशी स्पेशल डिश आहे आमची आजची. तर तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही जी विहिरीमध्ये मासे सोडले होते त्याचं काय झालं? तर ते मासे ना आम्ही मोठ्या टाकीमध्ये सोडले होते आणि सकाळपासनं जी विहीर आहे आपली त्याच्यामध्ये 2-3 मासे राहिले होते की जे हातीच नव्हते लागले. आणि मग ते आज काय केलं, सकाळी आम्ही वटपौर्णिमेला तिकडे वट पूजायला गेलो तर तोपर्यंत इकडे ते विहिरीची सगळी सफाई झाली, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणं नाही झालं. तर मग हे पहा, तर 2 मासे ना पकडलेत आणि हे केले ध्रुवासाठी खेळण्यासाठी ठेवलेत इथं. तर ध्रुव मस्त त्यांच्यासोबत एन्जॉय करतोय त्या माशांसोबत. पहा पहा 2 मासे याला ठेवलेत. खूप रडत होता, म्हणत होता मला मम्मी खेळायला पाहिजे, आणि त्यांनी घरातून त्यांना भाकर आणून सुद्धा टाकलीये. म्हणली त्यांना त्याला भूक लागली असन, है ना ध्रुवा?
हा मम्मी, त्याला थोडं हे थोडस त्याला गुदगुली केलं म्हणून लई खात.
लय खातो नाही, त्यांना त्रास नाही द्यायचा सरक.
हा.
तर हे 2च वाचले होते तेवढे ते विहिरीत, तर ते सुद्धा आता पकडले, त्याने ठेवले. आता जास्त वेळ नाही खेळायचा, जास्त वेळ नाही खेळायचा, आपण सोडून देऊ त्यांना आता टाकीत.
हा. कमून?
मग आता जास्त त्रास नाही द्यायचा त्यांना.
नाही, मी त्याला ना देत त्रास.
नाही नाही द्यायचं ना, फक्त पाहत बस. हा.
हा.
तर चला, आमची गावाकडची छान अशी वटपोर्णिमा मस्त अशी साजरी झालेली आहे.
आणि ह्या साडीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण दिलती, पण तरी पण बऱ्याच ताई विचारत होत्या. कमेंट बॉक्समध्ये पण देतोय आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतोय. ज्याला पाहिजे असेल तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.